तर बाबा मी म्हणतो तुम्हाला, ही तुम्ही पावती बनवतात, ही कशी टक्केवारी नाही असते का आपल्याकडे?
नाही ना, रोजा नाही.
हा, असं आहे का? म्हणजे शेतकरी बांधवाकडून किती रुपये घेता आपण एक जोडीचे?
ऐंशी ऐंशी रुपये.
ऐंशी ऐंशी रुपये. म्हणजे व्यापाऱ्याने पण ऐंशी रुपये द्यायचे आणि शेतकऱ्याने पण ऐंशी रुपये द्यायचे.
दादा, तसं नाही आहे.
हा हा हो बरोबर.
हे बैलाचं आमच्याकडे जे ना स्थानिक स्वराज्य संस्थेमुळं आमच्याकडे मार्केट कमिटी नाही आहे, टक्केवारीचा दाखला नाही आहे.
हो हो बरोबर.
आमच्याकडे जर समजा शेतकऱ्याने एक बैल घेतला आणि जोडी घेतली तर शेतकऱ्याला एकशे साठ रुपये घ्यायला आणि व्यापाऱ्याला एकशे साठ रुपये, म्हणजे तीनशे वीस रुपयाला दाखला आहे.
हो एक बैल बरोबर. हो बरोबर. हो हो
अर्धे शेतकऱ्यांना द्यायचे, अर्धे व्यापाऱ्यांना. आमच्या बाजाराची रीत असती.
बरोबर. आता आपण एक खात्रीशीर पावती बनवून दिली आपण.
हो, आता हे आपण खात्रीशीर त्यांना पावती करून दिली, विक्रीची सही करून दिली, बाकी पैसे बाकी लिहून द्या.
हो हो बरोबर.
आता पैसे काय लिहायचं काम नाही, पाहुणे दे, आपल्याला पैसे घरपोच येऊन जातील, त्यांचे काही टेन्शन नाही.
हो हो बरोबर आहे.
पण पण द्यायचे दादा, हे आपला आरसा आहे.
बरोबर करून द्यायचं बरोबर. बरोबर आहे.
हा, शेतकऱ्याला बी ट्रान्सपोर्टला बी वाहतूक नाही.
म्हणजे जोडीचे का सिंगलचे? सिंगलचे जर घेतला सिंगल बैल
सिंगलला दादा एक बैल घेणाऱ्याला ऐंशी रुपये, देणाऱ्याला ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
हा, एकशे साठ रुपये एक बैलाला.
बरोबर.
अर्धे शेतकरी देतो, अर्धे व्यापारी देतो.
हो हो
आणि शेतकऱ्याचा व्यापार झाला तर म्हणजे आमच्या बाजाराची रीतच आहे, अर्धे अर्धे पैसे दोन्ही देत्या.
दोघे देता.
हा
बरोबर. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. वायगाव म्हणजे शेतकरी.
शेतकरी का आपण? तर काय बाजारामध्ये किंमत लावली जोडीची आपण?
एक लाख रुपये सांगितले.
सांगायला लाख रुपये किंमत बाजारामध्ये. तर काही कोणी मागितली?
कमी जादा
काही
कमी जादा करू तुम्ही.
कमी जास्त आहेत? काही मागितली कोणी बाजारामध्ये शेतकरी बांधवनी?
नाही, अजून नाही आला, आता आला मी.
नाही अजून. कसं आहे बाजार वगैरे? बाजार कसा आहे?
बाजार भरपूर मोठा बाजार भरला आहे.
बाजार चांगला आहे, पण सध्या आता असं हे जोड्या भरपूर आलेल्या आहेत बाजारामध्ये, पण घेणारे कमी आहेत. बरोबर. तर मित्रांनो दाताला काय सांगितलं आपण हे?
यावर जोडी
दाताला आवारीवर काय गॅरंटी असणार बैलांची दोघांची?
पूर्ण काम म्हणजे मारणार नाही, मारत नाही, काही नाही.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. काहीच नाही, एकदम गरीब येते. हे पहा शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, भरपूर जोड्या आलेले आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो जोड्या भरपूर आहेत, पण घेणारे कमी आहेत या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी बांधवाला हजार दोन हजार रुपये कमी होतील. आपलं नाव नंबर सांगा बरं,
सतीश सुखदेव म्हणा, राहणार वायगाव.
Mobile number.
नव्याण्णव साठ सव्वीस सत्याहत्तर अकरा.
पहा शेतकरी बांधवांनो, जोडीची क्वालिटी एक नंबर आहे. जोड्या पण चांगल्या आहेत, भरपूर जोड्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्री पण होतात आणि भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत. व्यापारी वर्ग पण भरपूर आहे त्या ठिकाणी. मोठ्या मापाच्या जोड्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. दाताला काय सांगितलं आपण यांचे? दाताला सहा सहा दात आहेत. काही बाजारामध्ये मागणी केली कोणी?
हो, मागितली नव्वद
कितीपर्यंत? नव्वद पर्यंत. आपल्याला कितीपर्यंत द्यायची माहिती?
एक पर्यंत
एक लाखापर्यंत देऊन टाकायची. दाताला हे सहा सहा दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
संपूर्ण चालेल, पूर्ण बोली.
आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी बांधवाला दोन चार हजार रुपये कमी होतील.
हो, कमी.
आता ही जोडीचे हे कोणाची जोडी? तुमची का? काय किंमत आहे त्यांची?
एकवीस
एक लाख वीस हजार रुपये. एकवीस हजार रुपये द्या गेला कसे होतील?
होऊन जाईल करणं
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. काही बाजारात कोणी शेतकरी मागणी केली का काही?
खरे नव्वद लोक
कितीपर्यंत? नव्वद पर्यंत. पण आपल्याला लाखाच्या वरती द्यायची ती. दाताला कसे सेट मग?
काढू राहिले.
दाताला कुण्या काढून राहिले, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे या ठिकाणी. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
कडू मारुती वाघ, पंच्याहत्तर झिरो डबल सात सहा चार डबल नऊ दोन.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या खरेदी करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. आपेगाव.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
हो, तर काय किंमत लावली जोडीची आपण?
एक लाख रुपये.
सांगायला लाख रुपये किंमत आहे.
हा, नाही
बाजारामध्ये कोणी मागितली नाही मागितली अजून. म्हणजे बाजारामध्ये जोड्या भरपूर आलेल्या आहेत, पण घेणारे कमी आहेत आता सध्या.
घेणार कमी.
बरोबर. तर दाताला कसे आहेत म्हणजे दोघी?
पडदात आहे.
दाताला एक करदात आहेत. तर काय गॅरंटी असणार आहे बैलांची?
पुरी गॅरंटी आहे.
गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
दोन्ही खांदे.
दोघी कांद्याला चालू आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत मित्रांनो. आणि आपण या ठिकाणी चेक पण करून देणार आहेत आपल्याला, उभाटीला वगैरे पण चेक करून देणार आहेत आपण. तर मित्रांनो जोडी पण चांगली सुंदर जोडी आणि शेतकरीची जोड म्हटली गेली तर संपूर्ण कामाला चालू असते मित्रांनो. एक नंबर जोडी, खिल्लार जोडी, संपूर्ण बाई माणसाची पूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले. तर काही मागणी वगैरे करत नाही का कोणी अजून?
काहीच नाही.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
फकीरचंद कुकलारे.
Mobile number.
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तर एकाहत्तर नव्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तर एक्क्याण्णव नव्याण्णव.
एक्याण्णव नाही, सत्तर एकाहत्तर नव्याण्णव.
मग बरोबर. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो आणि शेतकरीची जोडी मित्रांनो तर नक्की खरेदी करा. बाजार भरपूर जोडे आलेले पण घेणारे कमीत मित्रांनो या ठिकाणी. दादा नमस्कार, कुठले आपण?
शहापूर.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आपण. एका जोडी आणलेली का आपण? हो. तर काय किंमत लावली जोडीची आपण?
दीड लाख.
सांगायला दीड लाख रुपये किंमत आहे. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
मागितलं.
कितीपर्यंत?
लाखापर्यंत मागितलं.
लाखापर्यंत बाजारामध्ये मागितली गेली. तर मित्रांनो जोडी पण सुंदर आहे, मोठ्या मापाची जोडी आहे. तर काय गॅरंटी असणार आहे जोडीची? गॅरंटी काय जोडीची? असं कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
गॅरंटी फुल आहे. सर्व गॅरंटी.
बाई माणसाची कामाची संपूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. लहान पोरांनी पकडलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी.
नाही, पोरांनी धरली.
दाताला कसे सांगितले आपण हे? दाताला कसे ते?
आवरीत आहे.
दाताला हवर येते मित्रांनो. मोठ्या मापाची जोडी आणि शेतकरी बांधवची जोड म्हटलं गेली ती संपूर्ण कामाला चालू असते आणि गरीब आहे, लहान पोरांनी पण पकडलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकणार आहेत. सुंदर जोडी मित्रांनो. तर विकायचं कारण काय आता?
हा,
विकायचं कारण कसं आहे नेमकं?
कारण काय नाही, सांभाळायचं नाही.
सांभाळायचं तर. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी पण चांगली. तर एक नंबर जोडे, जे आपण शेतकरी बांधवांना जर ही जोडी खरेदी करायची असेल तर मोठ्या मापाची जोडी. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
सांगा, नाव सांगा भाऊ. नंबर सांगा.
नंबर सांग.
चौऱ्याण्णव झिरो तीन
हो
हॅलो,
तेवीस झिरो एक त्रेसष्ट.
बरोबर. तर शेतकरी बांधव तुम्हाला जरी जोडी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी.
लासूरला होता.
जोडी पण चांगली सुंदर आणि मोठ्या मापाची जोडी मित्रांनो.
जोड चांगली आहे, दाताला पूर्ण आहे मित्रांनो.
बाजारातच आहे ना.
करदात करून राहिली जोड, कोरे आहेत.
एक नंबर.
दिली विकी दादा आता.
हो, सहाशे सहा दिले का?
हा, सहाशे सात.
तर शेतकरी बांधव या ठिकाणी संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला. तर शेठ सर्व दिले गेले काय?
हा, सगळे जे आहे ना गाडी वानला दिले आणि दोन शेतकऱ्याला दिले.
हो, दोन शेतकरी दिले आणि बाकी हो टायर गाडी दिलेला मुकरदमाल दिले आहेत आपण.
हा, दोन हे शेतकऱ्याला दिले आणि ते जे आहे टायर गाडीवाल्याला दिले. हो, मोकर जमाना.
बरोबर. तर मित्र
हे जे आहे अलीकडचे बासष्ट हजारला दिले. हा,
एक नंबरचे.
हा, हे बदली करून दिलेलं आहे.
एक बैल बदला
हो हो
ते मधली जोड,
नाही केला का आपण?
बरोबर.
हा,
हा मधली जोड पंच्याहत्तर ला दिली,
हो हो
मधले पंच्याहत्तर ला दिले.
ते एक लाख एकवीस हजारला दिली.
एक लाख एक बरोबर.
हा, मोठी जोड.
तर मित्रांनो तिघी जोड्यांचा व्यवहार चांगला झालेला आहे या ठिकाणी.
बांधून दे.
एक नंबर व्यवहार केलेला आहे, एकदम स्वस्त जोड्या दिलेले आहे मित्रांनो आज.
आज बेभाव बैल आहे आज. बाजार मंदीमुळे जे आहे ना बैल सस्ते हात लाट लावून घ्यायचा आज. हा, मंदी आली बाजाराची आहे ना. हा, मंदीच बाजार आहे आज.
तुम्हारा हाथ से दो. अरे अपने बीच में कोई दलाल नहीं है, अपने बीच में कोई दलाल नहीं, हजार पाँच सौ खाने वाला.
तुम्हारी कीमत है, पैसों की कीमत नहीं है. ये सिर्फ जो है ना तुम नाम पे आए इतने दूर से, बस तुम्हारी कीमत.
नाम नाम पे आए बल दो सद्दाम भाई पास दो, सद्दाम भाई पास नोट दो.
हाँ, बस हाँ.
बाबा ये देखो, अपने बीच में कोई आएगा ना हजार पाँच सौ खा लेगा. ये अपना व्यवहार संबंध अपने तालुका दस पाँच साल के वो संबंध अपने को जपना है. बाबा तुम्हारे रहने दो अट्ठाईस, उसके रहने दो बत्तीस. ये जो है ना राउंड फिगर पे कर लो, दे दो उनको.
नहीं ना, फिर आएगा तू उनके तरफ से बोल रहा, फिर आएगा
कुछ बोलो मत, चलो मत. राज भाई कोई है क्या व्यवहार में? यहाँ या व्यवहार में कोई है क्या? राज भाई तुम्हारी कीमत है,
भला तुम्हारी को पटरे होंगे तो तुम लोग तुम्हारे मोकले देते हैं.
दे दे तीस हजार रुपये जान दे.
नहीं ना, फिर आएगा तू बाबा के तरफ से बोल रहा हमारी.
अरे जाने मत बोल कुछ, जान दे.
अरे बाबा तोटा हो जा रहा बैल, बासठ हजार को बैल मांग रहे.
तर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. कसा केला व्यवहार आपण?
दादा आता जे का एक बैल त्यांनी जे ना आपल्याला बदली देऊन आणि तीस हजार रुपये दिले.
हो, बैल बदला तीस हजार रुपये का?
हा हा सद्दाम भाई त्यांना बत्तीस हजार म्हणत होते, ते अठ्ठावीस म्हणत होते.
कुठले शेतकरी बांधव? हो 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 बरोबर बरोबर
आता ते संबंध ना मामा लागते आपले इकडे वडगावचे शहराजवळचे, मग त्यांना तीस हजारात व्यवहार जमून दिला त्यांचा. आता एक बैल घेऊन तीस हजार.
बरोबर. तीस हजार. कोण आहे घेणार? कोण आहेत?
हे नाव सांगा तुमचं, बोलो.
नाव सांगा.
सय्यद शाकीर.
हो, कसा केला व्यवहार? तुमचा एक बैल देऊन तीस हजार रुपये वरतून देणार आहेत आता हे.
तीस हजार रुपये देणार बैल, तीस हजार रुपये देणे
हा हा
तर यांना काय गॅरंटी दिली मग आपण बैलांची?
फुल गॅरंटीड. आणि त्यांचं जे का गाडी वाकराचं तर काम आहेच आहे, पण ते जे ना ते लोक म्हशीवाले सिटीत दूध आणून विकत्या शहरात, तर त्यांचा चारा व्हायला जादा बैलाची गॅरंटी, तर फुल गॅरंटी देऊन टाकली.
हो बरोबर. हो तर बरोबर, फुल गॅरंटीचे बैल
पैसा आज एक रुपये नाही घ्यायचा, त्यांचा
फक्त
काहीच नाही,
बैल बी त्यांच्याकडे जात.
दहा रुपये इसारे फक्त आज, तेवढे
फक्त दहा रुपयावर.
फक्त दहा रुपये सारे
दहा रुपये इसारे आणि हे बी यांना देऊन टाकायचे दहा रुपये बी बैल
बरोबर, देऊन टाकलेले आपले.
आपले बैल आपल्या गुन्ह्यात बसले सगळे
घरचे,
हो हो बरोबर बरोबर आहे
त्यांच्या, तरच त्यांचा बैल वापस. हा बैल सुद्धा नाही आणि इसार सुद्धा नाही त्यांचा. आज आपले बैल त्यांच्या ताब्यात देऊन टाकायचे.
ते घरचे लोक आहे आमचे ते.
बरोबर.
हो, नावाखाली आले ते लांबून.
म्हणजे आपले संबंध चांगले होते म्हणून व्यवहार करून टाकला तुम्ही.
हा, देऊन टाकलं फक्त. आता हे तोटा नाही बरं का, थोडी मंदी आली मुळे जे आहे ना बासष्ट हजार त्रेसष्ट हजारला दुसरे मागायचे नाही दिले, पण यांना जे आहे ना आता एक बैल घेऊन बदला तीस हजार रुपये देऊन टाक.
हो ना हो ना बरोबर, नाही दिले. हो हो देऊन टाकलेले आपण. बरोबर. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
बैल अठरा एकोणावीस बैल.
अठरा एकोणावीस बैल आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजारला थंड आहे,
बाजार लय थंड आहे जरा. आता ऊसतोडीची तारीख पुढे टाकली गेली, त्यामुळे या ठिकाणी व्यापारी वर्ग भरपूर कमी येत आहेत या ठिकाणी.
पुढे चालले गेले म्हणून
तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात शेठ?
अगदी उदारच होतं थोडंफार, थोडं खात्री करून हे ते
उधारचा व्यवहार होतो आपल्याकडे या ठिकाणी. बरोबर बरोबर. आपला रविवारचा बाजार असतो सकाळी आठ वाजेपासून एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो.
सहा साडेसहा वाजे हा चांगलं बरं.
आपल्याकडे आज कोणकोणत्या जोड्या आलेल्या आहेत मग आपण?
आज एक खिलारी आहे चार जर्सी आहे दोन, ते गावरान होते दोन, ते गावरान आहे खिलारी,
हो बरोबर. बाकी गावरान पण आहेत आणि संपूर्ण कामाला चालू पाहिजे आपल्याकडे आज.
पुरे पुरे कामाचे पहिले गाडी
बरोबर. तर आज जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून किमती वगैरे सांगा जर आपल्या, तर यांची काय किंमत लावली मग आपण?
यांचे एक अकरा सांगायला आहे, पण पंच्याण्णव लोक देऊन टाकू.
बरोबर. एक लाख अकरा सांगायला आहेत, पंच्याण्णव पर्यंत बाजारमध्ये द्यायची आपल्याला ही. तर दाताला कसे सेट पाहिजे दोघी?
कडाचे काटून आले दोन्ही बैल, सारे मारायची
हो, काय गॅरंटी असणार आहे मग?
आणायची पुरी गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
बिलकुल बिलकुल.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. व्यवहार आपल्याकडे उदार होणार आहे मित्रांनो. पाहू शकता जोड्या पण चांगल्या आहेत, सुंदर जोड्या आहेत एकदम. ही बाजूची खिल्लारी ते सांगायला पासष्ट हजार आहे, एकदम रिझनेबल किमतीत म्हणजे.
हे दोन्ही खिलारी यांचे पासष्ट सांगायला. हो हो ते पंचावन्न लोक.
द्या गेला कसे होते? पंचावन्न पर्यंत देऊन टाकायचे आपण. संपूर्ण कामाला चालू शेतकरी बांधवांनो, एक नंबर जोड्या आहेत. शेतकरीला पुरवडेल असा व्यवहार आहे आणि उदार व्यवहार होतो मित्रांनो या ठिकाणी. इकडे पण आहेत गावरान जोड्या पण आहेत, बाकी यामध्ये नॉर्मल.
ते गावरान दिली आता एक एक साठ लागले.
हे दिले गेले काही एक साठ हजारला व्यवहार झालेला आहे. दाताला कसे होते दोघे?
कडदात चालू होते.
दाताला एक अर्धात होते मित्रांनो. एक साठ हजारला व्यवहार केलेला आहे या ठिकाणी. चेक करून देतात पूर्ण खात्रीशीर.
दिले ते मुकरदमाला दिले, भांबरवाडीचे मुकरदमा.
दिले गेले काही मुकरदमाला? बरोबर. पाहू शकता आपण या ठिकाणी गावराने संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. व्यवहार चांगला आहे मित्रांनो आणि आपल्याला या ठिकाणी उधार पण जोड्या भेटणार आहेत.
हा कोणते ले रहा
संपूर्ण कामाला चालू असल्या जोड्या असतात बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी.
ये दोनों पिलान सफेद डालले रे.
हे पण इकडे पण आहेत. हा सिंगल आहे का जोडी?
नहीं, ये जोडी ना.
जोडी का? काय ऑफर आहे यांची?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर आहे. द्या गेला कशी होतील?
पासष्ट ला.
पासष्ट पर्यंत. काही मागणी वगैरे बाजारात?
सहा सात आते तुम्ही मागून आले पंचावन्न सहासष्ट पंच्याहत्तर.
सहा सात आहेत. कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत मागू राहिले मित्रांनो, सत्तावन्न पर्यंत. जोडी पण चांगली आहे, संपूर्ण कामाला चालू आहेत.
गावठी दोन्ही सहा सात आठ.
गावरान आहे तिथे.
हा एक सहा सात.
सिंगल आहे का?
हा सिंगल.
काय ऑफर आहे सिंगलची?
पस्तीस.
पस्तीसला. आपल्याकडे बैलबल्ल्याचा व्यवहार पण होतो.
बिलकुल बिलकुल.
जोडीमधून फोडून पाहिजे असेल तो पण भेटतो आपल्याला.
अल्टी पलटी बी होती.
बरोबर.
त्याच्यानंतर मार का आणका काही बस का काही.
आपल्याकडे या ठिकाणी चेक पण करून देतो आपण. पूर्ण खात्रीशीर बाजार आहे मित्रांनो. सिंगल आहे, तुम्हाला जर सिंगल घ्यायचं असेल तर घेऊ शकतात.
हे चार दात दोन दात केला ती गोरी.
हे जोडी काही काय ऑफर आहे सेट बाईंची?
हा यांचे ऐंशी हजार सांगाल.
ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. द्या गेला व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
ते दोन दात आहे, चार दात.
हा एक दोन दात आहे आणि चार दात आहेत.
चार दात चालू आहे कामाला, गाडी वाकराला.
कशाला चालू आहेत माता? कामाला चालू आहे संपूर्ण.
हा
तर मित्रांनो दोन दात चार दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत.
चाळीसगावचे लोक आले आपले, लय मजा घेऊन आले.
बरोबर. नमस्कार.
चाळीसगावचे व्यापारी येईल इकडं, मजा घेऊन आलेले.
बरोबर. हा हा <laughs> तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या पण चांगल्या आहेत. शेतकरी बांधवांना जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असू. एका नंबर व्यवहार आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता यामध्ये आता सिंगल पण आहे, आता ही जोडी पण आहे आणि आपल्याला चॅनलच्या माध्यमातून यांनी किमती वगैरे सांगितल्यात. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो आणि पूर्ण नाव गाजलेलं आहे त्यांचं आलं बाजारामध्ये. आता ते समोरची गावरान जोड पण तिचाही व्यवहार झालेला आहे. आता या जोडीची आपल्याला किंमत सांगितली आणि सध्या मित्रांनो जे कारखान्याची तारीख होती ती तारीख आता पुढे ढकलली गेली, त्यामुळे जरा बाजारामध्ये जे मुकरदम वगैरे आहेत ते आता जरा कमी येतात मित्रांनो. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपण तर सेट आपलं नाव नंबर सांगा बरं.
रईस शेख हनीफ, राहणार ताडपिंपळगाव. फोन नंबर पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या जोड्या खरेदी करायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.